स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठानकडून यंदा साकारण्यात आला सिंधुदुर्ग किल्ला. SANGLI तील कवलापूर गाव किल्ले बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. दिवाळी निमित्ताने गावातील मंडळाकडून भव्य दिव्य किल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात येते. यंदा कवलापूरमधील स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठानकडून यंदा सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समुद्रातील आरमारांपैकी एक असणारा सिंधुदुर्ग किल्ला यंदा शिवप्रेमींच्यासाठी दिवाळी निमित्ताने बनवण्यात आलेला आहे. हा किल्ला बनवताना अत्यंत रेखीव पद्धतीने साकारण्यात आलेला आहे. हुबेहूब असा हा सिंधुदुर्ग किल्ला बनवण्यात आलेला असून हा किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होते आहे.
अ, माझं नाव बाहुबली विद्याधर मुळे. अ, आमच्या मंडळाचं नाव स्वराज्य दुर्गनाथ द- प्रतिष्ठान कवलापूर. अ, आम्ही यावर्षी आम्ही यावर्षी सिंधुदुर्ग किल्ला उभारण्याचा प्रयत्न केला आहे. गेले चौदा पंधरा वर्ष झाले अविरत आम्ही अ, किल्ले उभारण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही यावर्षी सिंधुदुर्ग हा साकारला आहे. तर सिंधुदुर्ग साकारण्याचं कारण म्हणजे अ, युनेस्कोमध्ये जागतिक अ, किल्लाच्या यादीमध्ये अ, महाराजांचे महाराष्ट्रातल्या महाराजांचे बारा किल्ले अ, घेतले गेले आहेत. त्यातला हा किल्ला सिंधुदुर्ग हा किल्ला स्वतः महाराजांनी स्वतःच्या देखरेखीखाली हा बांधला गेला आहे, त्यांच्या देखरेखीखाली. तर अ, स्वराज्याचा आरमार निर्माण करावं, अ, स्वराज्याचा आरमार पण असावं यासाठी हा किल्ला निर्माण केला महाराजांनी. आणि ह्या किल्ल्याचं अ, मूळ महत्त्व म्हणजे कसं आहे, जे आपल्या अ, स्वतःचं सागरी आरमार निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी हा किल्ल्याचं अ, बांधकाम अ, केलं. अ, याचं बांधकाम हिरोजी इंदलकर यांनी पूर्ण केलं. अ, बांधकाम अ, सोळाशे चौसष्टमध्ये सुरुवात बांधकामाला सुरुवात केली. ते बांधकाम तीन वर्ष सोळाशे चौसष्टमध्ये बांधकामाचं सुरुवात झाली, ते सोळाशे सदुसष्टमध्ये पूर्ण केलं गेलं. अ, गेले पंधरा वर्ष झाले आम्ही अविरत अ, हा किल्ला उभारण्याचा कार्यक्रम करतो. त्यासाठी पंचक्रोशीतील लोके, अ, शाळेतील सहली अ, आवर्जून इथं भेट देतात. आम्ही हा किल्ला म्हणजे किल्ले बनवण्याचा क अ, उद्देश म्हणजे की लहान मुलांना प्रेरणा मिळेल, महाराजांची महाराजांनी आपल्यासाठी काय केलं आहे ते सगळ्यांना क दिसावं, कळावं, बार गडातील बारकावे महाराजांनी कशासाठी केलं, स्वतः सगळं आपल्यासाठी केलं हे सगळ्यांना समजावे. यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी किल्ल्याची प्रतिकृती उभ्या करून छोटे छोटे बारकावे असे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.